मी व्हिडिओ बनवल्यानंतर सासू सुनावरचे असतील किंवा दुसरे कुठले व्हिडिओ बनवल्यानंतर माझ्या कमेंटमध्ये फालतू बोलणाऱ्या लोकांसाठी हा खास व्हिडिओ आहे. तर ऐका, मी सासू सुनावर बनवलं की तुम्ही डायरेक्ट माझ्या कुटुंबावर जाताय की तू बाई तशीच असशील किंवा तुझी सासू तशी असेल किंवा तुझी सासू सांभाळत नसेल किंवा तू सासूला सांभाळत नसेल. तर माझं ही सोशल मीडियावरचं अकाउंट आहे ना, तर ते अकाउंट प्रायव्हेट नाही, ते माझ्या कुटुंबापस्तोवर जातं, सगळं होतं. पण त्यांनाही कुणाला व्हिडिओचं वाईट वाटत नाही, कारण आमच्या कुटुंबात असं काही चालत नाही, आम्ही सगळे प्रेमानं राहतो, म्हणून ते लक्षच देत नाहीत मी व्हिडिओत काय बोलते ती, कारण ते ही गोष्टी करतच नाही, तर त्यांना राग यायची गरज नाही. पण ज्यांना ज्यांना राग येऊन ती माझ्या व्हिडिओखाली भुकतात, तर का रे बाबांनो, नक्कीच तुमच्या घरात तुमची आई तुमच्या सुनाला नीट करत नसेल, त्रास देत असेल, किंवा मग तुमची बायको तिला सांभाळत नसेल, किंवा तुमची बहीण तिच्या सासू सासऱ्याला सांभाळत नसेल, ती त्रास होत असेल, किंवा तुम्ही तुमच्या बायकोला त्रास देत असाल, किंवा तुमची बायको तुमच्यापाशी नाही राहता गुल झालेली असेल, तेव्हा तर तुम्ही मग माझ्या अकाउंटला येऊन भुकायचे प्रयत्न करताय. कारण कसं आहे, जर तुम्ही कुठल्याच गोष्टीत सामील नाहीत तर तुम्ही पण माझ्या व्हिडिओकडे दुर्लक्ष करून वरी ढकलून पुढे निघून जाल किंवा ब्लॉक कराल, पण कमेंटमध्ये तुम्ही कधीच भुकणार नाही. कारण जी गोष्ट तुम्ही करत नाही, झालेली नाही, केलेली नाही, ह्याचा तुम्हाला राग यायची काय गरज आहे? असं मी कुठल्याच व्हिडिओत कोणत्याच व्यक्तीचं किंवा लेडीचं नावच घेत नाही, मी फक्त माझे विचार मांडते.